तर पब्लिक, सकाळी सकाळी मी सगळ्या सल्ला गुड मॉर्निंग.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो.
आता आम्ही जाय राय ना भो मगता देखू शकतास भो, एवढा आमना माणसं आता सगळ्या ट्रॅक्टर मग बिडार बिडार सगळ्या बाकरी पाट्या कुट्या सगळा बरीच ना. आता आम्ही जाय राहणार डायरेक्ट मगता मग.
मगर क्यों?
तर पब्लिक, देखा भो, आमना माणसा सगळा ट्रॅक्टर मग बशीस ना. आता पाटवरी खड खड करता निघणार ना भो आम्ही. आणि थोड्याच टाइम मग ग्याव आमनी मगता पण पट्या देखजो तर काय दांडगल्या जब्बर मोठल्या म- पट्या होत्यात आमन्या. नामना मुकुटदम कुशाल गांडवर ठेन उभा राहना.
चले, एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग की वजह से.
तेवढीच घाय मग मग आमना माणसा आता निघनात भो बो. आता तेवढा मोडी हेलपटू सगळा बी. मग काय निघनात भो माणसा, तेवढाशी आक्रमण करती दा सगळी मकई सावर न धन धन सगळ्याची मोडना लावात न भो.
शिवाजी टंट्या मामा बंदूकवाला आडवा कडली ना आल काम दिना ले बुका चाले आदिवासी ना शिका.
तर मित्र, आता भो आमना मका बिका तर मोडाय जायला होता ना, भाकर खावाला जावान तयारी आमनी. आय गजरी डोशी आहे, <laughs> आय मासा शे मोठ बस कानमय दुकळ काढ रे बरं.
ऐक्यामध्ये गजरा.
आठ टोसाने आठ आठ पोडी काढा.
हा. पोडी काढा ना.
ये माई अंग काढले.
काढले.
आठ टोसाने अंग काढले, आठ टोशात कधी मान काढले. अशी आयडिया बना औषधाची गरज आहे राहत.
एक टाइम दुकळ काढ चांगला.
वड भाऊ वड भाऊ वड वड भाऊ वड वड वड.
अरे कंबर में टोशात चांगली चांगला पोडी काढा.
मग उन्हाव ना भो मकई सामाज डायरेक्ट बशी पडणार भो भाकरी खावाला, कारण की आम्हाला साईला जागा नाही होती, झाडबीड काहीच नाही होता. ते मग मकाईची साई खाल बशीन भाकरी खावाला लटकी गई. तर भो आमण्या भाकरी बिकरी खावाय गयात ना मुकुटदम लागा भो नासाला, कारण की दोनच पट्या बाकी होत्यात शेवटल्या. त्यामुळे बेकार गडी डान्स कर मुकुटदम म्हणजे आमना एकदम खतरनाक अशा माणूस. आणि आम्हाला जट बी काय एक दिस नाक जाम बीम लगेच आमना माणसार लगेच तट निघी जाता लागणार ना भो आमना माणसा कापाला. औ दन दन धरीन देना लावा कापी.
गजरावाली गजरावाली उडे न पडा तेरा छन जैसे दिल ने टिका चले.
नामने माणसाशात भो आती धराय जायला होतात, नामन्यात काय आती धरायला नाही होतात. बाबा बी बेकार खतरनाक हो बरं का भो. बाबा एकदम कॉमेडी माणूस आहे. आणि आता मै बी जाय राय ना आता आत बी ते धराला.
तो गाइस देख सकते हैं, वंदा बहन है, इसको चश्मा लग चुका है. आणि आमना भो मगता महिलात सगळा आता म्हणजे मकाई बिकाई सगळा मस्तपैकी कापाय घ्यात ना लावात भो. आमना माणसाशी आता कोथळा बितळा उभा करायला एकदम मस्तपैकी जाग जाग लगेच कोथळा दिदात उभा करीन भो. आम्ही एकदम मस्तपैकी आमना मुकडदम तर स्टाईल मध्ये डायरेक्ट खतरनाक अशा. मग मग बी पेंडी पिंडी उकलीन वाव लागू तेच नी पुढं थोडा थोडा व्हिडिओ काढून तर निरा वावता धरू.
अनन गंगेचा पाणी रा अनन गंगेचा पाणी, अनन गंगेचा पाणी रा अनन गंग.
आमना एकडल्या पट्यात भो कापाय जायला होत्यात ना, आता एकडल्या बाकी होत्यात, त्या दोनच होत्यात पण लांबट होत्यात. आमना मुकुटदम तर डायरेक्ट झाडवर चढायला लाग्या भोन. आता त्याने कॉमेडी ऐका थोडीफार.
ए लाल ओढणी वाली लाल ओढ दे तुला फेर में पड गई रे.
आगे ना नाच आता
हा, उरगा उरगा
पुढं टाकला पडेल मुकुटदम येडा वय ग्या.
थोडा जावर चढी जा. हा
हेच भाऊ एक टाइम नाच रा.
लाल ओढणी वाली लाल ओढ दे तुला प्यार में पड गई राजे. ओ राजा राणी ने जोडी लेना बो टन्न मारे धुरात असे काय पाय राहणार रे. हा हा म्हातारी हाय राहू त्याला पाय. ए ड्रेक अरे टन मारे धुरात म्हातारी ऐकत नाही तुला. हा, लेवायला द्या. बियाळा जातो सवाल जातील.
थोडा टेन्शन मध्ये पण रिलॅक्स आहे.
हा.
अरे बाबा ए आवरा रे. अन भो येना टाइम होई जायला होता, त्याने मग आमना माणसं अशा दन दन धरीन उकलत ना भो मकाई लाला, कारण की शेवटना मगता होता ना आम्हाला घर जाणं होता. त्याने लवकर लवकर माणसाशी गाय गाबर करीन भरणा लावत ना भो मकाई अशा खतरनाक अशा.
हा ट्रॅक्टर मोर येऊ देणार लोका मावशी असतो.
चलो जल्दी जल्दी टाको.
आणि संध्याकाळना टाइम होई गया भो ना आम्हाला लय अबो मालक निशा एकदम लाल जरा.
मग देताच नाही.
आओ देखा गाइस, चहा पी रहित, डोशीला चहा ली जाय रहित. <laughs>
बिबट्या बिबट्या नाही येत ना?
संत्या भाऊ
लेपो जाऊ डबल डबल पिल्या पण ना करारी उदरी जाऊ द्या ना.
उगार आरडस नको तो संग काय काढी राहणार
नाही वा काय का काढू दे त्याला काय काढा ना. टेकडी मासा फुल खायचा. लक्ष्मण बसले आपण मासा खायले ना. तिकडे मासा का बिबट्या जाऊ काय नियोजन करतास का मागतास काय? हा नाही कोंबड्या आणि द्या सकाळ सोमवार ते. हा.
आला आवरा आवरा पटापटा. कवडीशी पेस नाव सारखे सारखे. धावडा टाके. तर मित्र, आमना मागता तर वय जायला ना. अशा नवनवीन ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू नवीन ब्लॉग मग. Bye bye.